नमस्कार, मी Manisha, Bright Foods and Creation या YouTube चॅनलवर आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत झटपट आणि कुरकुरीत खाऱ्या शंकरपाळ्या कशा बनवायच्या. ह्या खाऱ्या शंकरपाळीलाच काही ठिकाणी तिखट शंकरपाळीही म्हणतात. खारी शंकरपाळी खूप सोपी आणि पटकन होणारी रेसिपी आहे. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि तुमचा अनुभव नक्की कमेंटद्वारे माझ्याशी शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी सुरुवातीला 2 कप मैदा घेतला आहे. मैदा हा चाळून घ्यायचा. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे, 1 चमचा लाल तिखट घालायचे. लाल तिखटाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 चमचा ओवा घालायचा. ओवा थोडासा हातावरती क्रश करून घ्यायचा, म्हणजे याचा वास हा सर्व पिठाला व्यवस्थित लागतो. आता हे सर्व छान असे मिक्स करून घेऊयात. हे सर्व छान असे मिक्स झाले की यामध्ये 2 चमचे कडकडीत तेलाचे मोहन घालूयात. मोहन घातल्यामुळे खाऱ्या शंकरपाळ्या ह्या एकदम कुरकुरीत होतात आणि टेस्ट पण खूप छान लागते. तेल गरम आहे तोपर्यंत आपण हे चमच्याने मिक्स करून घेऊयात. थोडेसे थंड झाले की हे सर्व मोहन पिठाला हातानेच चोळून घेऊयात. छान असे 2 मिनटं मोहन हे पिठाला चोळून घेऊयात. आणि आता यामध्ये थोडे थोडे पाणी घालून पीठ मळून घेऊयात. आपण चपातीची कणिक जशी मळतो तशा पद्धतीची कन्सिस्टन्सी ठेवून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. पहा, आपले पीठ मळून झालेले आहे. आता आपण हे पीठ 10 मिनिटांसाठी झाकून ठेवूयात. 10 मिनिटं झालेले आहेत. 10 मिनिटांनंतर पहा, आपला गोळा मस्त असा भिजलेला आहे. पीठ व्यवस्थित भिजल्यामुळे शंकरपाळी एकदम कुरकुरीत होते. आता आपण 2 मिनिटं मळून झाले की याचा एक गोळा तयार करून हा आपण लाटून घेणार आहोत. चपातीच्या आकाराचा एक गोळा तयार करून तो मैद्यामध्ये बुडवून हा पातळ असा लाटून घ्यायचा. जेवढे आपल्याला पातळ लाटता येईल ना तेवढे लाटून घ्यायचे. पहा, चपातीसारखेच आपले पातळ लाटून झालेले आहे. आता आपण कट करून घेऊयात. कट करत असताना तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही कट करू शकता. पहा, आपले उभे कट करून झालेले आहे. आता आपण तिरके कट करूयात. याला आपण पातळ लाटून घेतल्यामुळे फार अशा कुरकुरीत आणि खमंग अशा शंकरपाळ्या आपल्या तयार होतात. ह्या खाऱ्या शंकरपाळ्या लहान मुलांना तर खूपच आवडतात. आता आपण या काढून घेऊयात.
तळण्यासाठी येथे मी तेल गरम करायला ठेवलेले होते. तेल छान असे गरम झाले की यामध्ये आपण शंकरपाळ्या सोडूयात. शंकरपाळ्या तळण्यासाठी फार वेळ लागत नाही, पटकन तळल्या जातात. शंकरपाळी तळत असताना ह्या सतत हलवत राहायचे, म्हणजे एकसारखा रंग येतो. तळत असताना याला थोडेसे बुडबुडे येतात. हे बुडबुडे कमी झाले की म्हणजे आपल्या शंकरपाळ्या तळून झालेल्या आहेत. आता आपण ह्या काढून घेऊयात. पहा, अशा पद्धतीने आपल्या सर्व शंकरपाळ्या तळून झालेल्या आहेत. पहा, किती सोपी रेसिपी आहे. सहज आपण घरच्या साहित्यात कमी वेळेत पटकन अशी कुरकुरीत खारी शंकरपाळी करू शकतो. तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुमचा अनुभव नक्की मला कमेंटद्वारे शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणी व नातेवाईक यांनाही शेअर करा. तर पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन चमचमीत झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.